Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अल्पवयीन विद्यार्थिनीशी गैरवर्तन करणाऱ्या शिक्षकास दिला चोप. विकृत शिक्षकाला महिलांनी चांगलंच धुतलं.
नाही, मी दहावीपर्यंत
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. सांगलीतील एका नामांकित शिक्षण संस्थेमध्ये सहावीमध्ये शिकत असलेल्या अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत एका विकृत शिक्षकानं अश्लील चाळे केले. तिने घाबरून तिच्यासोबत घडलेला हा प्रकार तिच्या मैत्रिणींना सांगितला. त्यावेळी अन्य विद्यार्थिनीसोबत देखील अशाच प्रकारे गैरवर्तन केल्याचं विद्यार्थिनींनी पालकांना सांगितलंय. या प्रकरणी पीडित पालकांनी मनसे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांची भेट घेऊन झालेल्या प्रकाराची माहिती दिली. त्यावर सर्व पालकांना घेऊन ते संबंधित शिक्षण संस्थेमध्ये पोहोचले व झालेल्या प्रकाराचा जाब विचारला. त्यावेळी पीडित पालकांचा व मनसे कार्यकर्त्यांचा राग अनावर झाला. त्यांनी त्या विकृत शिक्षकाला चांगला चोप दिला. याबाबत विचारला असता मनसे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत म्हणाले, झालेला प्रकार हा अतिशय निंदनीय आहे. पालक व विद्यार्थी भीतीच्या वातावरणात आहेत. अशा विकृतीमुळे शाळेत मुली पाठवायला देखील पालक घाबरतायत. जोपर्यंत हा विकृत शिक्षक निलंबित होत नाही तोवर आमच्या मुलींना शाळेत पाठवणार नाही, असा पवित्रा पालकांनी घेतलाय. यावेळी त्या विकृत शिक्षकाला तात्काळ निलंबित करा अशी मागणी मनसे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी संस्था चालकांकडे केली. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी देखील त्या विकृत शिक्षकास कमी करण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी महिला सेनेच्या सरोजा लोहगावे, जमीर सनदी, दयानंद मलपे, विठ्ठल शिंगाडे, अमित पाटील, संजय खोत, प्रकाश माळी, अमर औरादे, अनिकेत कुंभार, रोहित जाधव व अन्य पालक व कार्यकर्ते उपस्थित होते.
मी फक्त तिला याचा अधिकार आहे, नाही केला कसा अधिकार असतो?
तुमची सर 2 वर्ष.
2 वर्ष, 2
त्या मुलीला काय म्हणाल तुम्ही? माझे मी तू बोललीस तर तुझी हे मी दहावीपर्यंत थांबतो.
दहावी होईपर्यंत.
कशासाठी थांबणार आहे?
नाही, मी दहावीपर्यंत.
येतात तुमच्या शिक्षण संस्थेवर भरोसा आहे म्हणून येतात.
अगदी बरोबर.
हा, शिक्षकांवरती भरोसा आहे म्हणून येतात. ह्या आरामखोराने एवढाच विषय केला, याच्या पुढे जाऊन जर रेप बीप केला असता, बलात्कार केला असता तर आज मुली मी इथं नाही म्हणून बोलतोय, कितीला पडलं असतं हे प्रकरण?
ते किती वेळा झाला असतं तुम्ही
कितीला पडलं असतं प्रकरण हे मला सांगा.
बरोबर आहे. आता
बर, असं नाही की मुली खोटं बोलतायत.
तेच सांगतोय, हॅपी न्यू इयर कसं देतात का?
आज 4-5 मुली, एकच मुलगी नाही, 4-5 मुली आहेत. प्रत्येक मुलीच्या छातीला हात लावायचा काय संबंध आहे? मी म्हणतोय शिक्षकांना, काही शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या टच करायचा संबंध काय आहे कुठं कायद्यात? आता
100% चौकशी करू काय ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या,
चौकशी नाही, ह्याची काय चौकशी करणार साहेब? मुलांनी बोलल्यानंतर चौकशी करणार? मी आता जाऊन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करीन तुमच्या सगळ्यांसकट, तुम्ही त्यांना पाठीशी घालताय म्हणून.
ऐकून घ्या.
मला आता रिझल्ट हवा या
नाही नाही, पाठी येणार नाही.
तुम्ही चौकशी कशी करताय?
हरामखोराला काढायचा.
तुम्ही मूर्ख काय काय राव?
ऐकून घे.
थांबा,
एक गोष्टीला एक प्रोसेस असते. ऐकून घ्या.
प्रोसिजर तुमचं काय असेल असेल.
ह्याच्यावर काय आपल्याला करावं लागेल की पालकांची तक्रारी लेखी घ्यायला लागेल.
हा देणार का? आता द्यायला तयार आहे.
ऐका की तुम्ही आधी मी काय म्हणतोय,
पालक इथं आमच्या बरोबर आहेत, पालक आमच्या बरोबर आहेत, सगळे पालक इथं आहेत, त्यांची तक्रार आहे.
शांत घेण्यासारखा विषय का? मुलगीला सेपरेट हॅपी न्यू इयर करतो का हा भोसडीचा?
अरे पण मी त्याचा सपोर्ट केलं का त्यांना?
मग ते सांगतो ना तुम्ही, मग तुम्ही काय चौकशी करणार आहे?
नाही ना, मग सपोर्ट नाही केला, पण तुम्ही काय म्हणताय चौकशी करतो असं उगाच फार्स नको. आम्ही त्या क्षेत्रातला आहे.
मी
तुम्ही जर ऍक्शन नाही घेतली तर आमचे रिॲक्शन येणार आणि ती फार वाईट असेल. आम्ही भाग वेगळा असतोय, आंदोलनाचा भाग वेगळा असतोय.
अगदी बरोबर.
हा, तुम्ही जर तुमच्या मुलीशी किंवा तुमच्या एखाद्या मुली झालं तुम्ही गप्प बसाल का? ते बिचारे रात्रभर झोपलेले नाही मुलगी, आणि ते खाल्लेलं नाही, जेवलेलं नाही, आणि आता चहा पाजला त्यांना, स्वयंपाक पण केलेला नाही त्यांनी, एवढे घाबरलेत ते.
मुलींच्या पालकांना
साहेब द्यायला लावतो, पण आमची मागणी आहे की आरामखोर आत्तापासून शाळेत दिसला नाही पाहिजे, संपला विषय.
मुलींनी
ह्यो आज दिसला पाहिजे शाळेत परत, अजिबात दिसला पाहिजे.
हा शाळेत दिसला नाही पाहिजे, ह्याच्यावर लिगली ऍक्शन झाली पाहिजे. सगळ्या जेवढे करता येतील त्याचं इन्क्रीमेंट थांबलं पाहिजे, सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. ह्याला त्याशिवाय शासन मिळणार नाही.
आणि मुलींनी सुद्धा सांगितलंय आम्हाला शिक्षण नको आहे,
ह्याला
मग उद्या पाठवायची नाही आम्ही मुली इकडे शाळेत मध्ये सांगा आता तुम्ही.
तुम्ही काय पण करा पण मला शिक्षण नको आहे सांगितलंय.
आता मी आपली पोलीस ठरली आहे.
दिसला नाही पाहिजे, संपला विषय.
ह्यो आज दिसला पाहिजे शाळेत परत, अजिबात दिसला पाहिजे.
हा शाळेत दिसला नाही पाहिजे, ह्याच्यावर लिगली ऍक्शन झाली पाहिजे. सगळ्या जेवढे करता येतील त्याचं इन्क्रीमेंट थांबलं पाहिजे, सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. ह्याला त्याशिवाय शासन मिळणार नाही.
आणि मुलींनी सुद्धा सांगितलंय.
ह्याला.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.